नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या चॅनलचे 500 सबस्क्राईबर पूर्ण झाले ते तुम्हा सर्वांमुळे, त्यासाठी मी तुम्हा सर्वांची मनापासून आभारी आहे. असाच सपोर्ट तुम्ही पुढेही ठेवसाल हे मला माहीतच आहे आणि म्हणून मी आज तुमच्यासाठी मस्त असा गुळाचा मऊ लुसलुशीत शिरा बनवलेला आहे आणि हीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. मी इथं एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हा शिरा बनवायचा असेल तर तुम्ही वाटीऐवजी मोठं भांडंसुद्धा घेऊ शकता. मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने मोजून एक वाटी खिसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हिरवी विलायची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, थोडेसे मनुके घेतलेले आहे, पिस्ता आणि काजू खलबत्त्यामध्ये जाडसर असे कुटून घेतलेले आहे आणि थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथं मी 3 वाटी पाणी घेत आहे. एक वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे. आता आपल्याला या पाण्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे आणि या पाण्यामध्ये हा गूळ व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे. आता पूर्ण गूळ हा विरघळून झालेला आहे. आता आपल्या गुळामध्ये थोडंफार कचरं हे येतच असते, त्यामुळे आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे पाणी गाळून घेते आणि आपल्याला या पाण्याला आता एक उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि शिरा बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये एक मोठा चम्मच साजूक तूप घातलं. ते थोडंसं गरम झाल्यानंतर अगोदर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 6 मिनिट आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. थोडासा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा लालसर बदामी रंग आपल्या रव्याला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी घालायचं आहे. आता हे गुळाचं पाणी घालताना इथं आपल्याला अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. अगोदर थोडंसं घालायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला आणखी घालायचं आहे. असं करत करत आपल्याला हे पाणी मी 4 वेळेस घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी घातल्यानंतर हे पूर्ण असं हा रवा ओढून घेतं हे पाणी गुळाचं. त्यानंतर आणखी घालायचं, थोडं थोडं करत आपल्याला हे पाणी घालायचं आहे. मस्त मंद गॅसवरती आपण रवा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे आपलं गुळाचं पाणी हा रवा मस्त असा ओढून घेत आहे. तुम्ही बघू शकता. आता पूर्ण पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मी 4 वेळेस हे पाणी या रव्यामध्ये घातलेलं आहे. आता पूर्ण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर पण आपल्या शिऱ्याला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे आणि विलायची पावडर घालायची आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. अगदी 2 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला शिरासुद्धा फुललेला आहे आणि खूप मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चम्मच साजूक तूप आणखी घालते, म्हणजे आपला शिरा मऊ लुसलुशीत राहतो. आणि पूर्ण हे तूप आता यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. हा शिरा गरमागरम खायला खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि गरमागरम शिरा तयार आहे, या खायला.